माझं नाव समीक्षा जितेंद्र पागिरे आहे.
माझं नाव अक्षर रवींद्र पागिरे आहे.
आम्ही दोघे सातवी मध्ये शिकतो. आमच्या शाळेचे नाव आहे श्री साईबाबा कन्या विद्या मंदिर. दोन हजार वीस मध्ये ज्या स्पर्धा आयोजित केल्या आहेत त्यामध्ये आम्ही सहभागी झालो आहोत.
आमच्या acting चा विषय आहे कोरोना. आमची acting आवडली तर like करा, share करा. आम्ही acting सादर करीत आहोत.
अक्षरा, तुझा माया भरोसा हाय काय हाय काय?
हाय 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 हाय, पर कोरोना व्हायरस नाही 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 नाही. मास्क लावायचा, हाय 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 हाय. साबणाने हात धुवायचे, हाय हाय हाय. सॅनिटायझरचा वापर करायचा, हाय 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 हाय.
कोरोना
कोरोनाला घाबरायचं नाही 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 नाही. डॉक्टरांकडे जायचं, हाय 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 हाय. गरम गरम काढा प्यायचा, हाय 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 हाय. घराबाहेर पडायचं नाही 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 नाही. पोलिसांचा मार खायचा नाही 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 नाही. सोशल डिस्टन्सिंगचं पालन करायचं, हाय हाय हाय. आता आली आली दिवाळी, आता आली आली दिवाळी. मामाच्या गावाला जायचं नाही, मामाच्या गावाला जायचं नाही. बाहेरच्या लोकांशी संपर्क टाळा, बाहेरच्या लोकांशी संपर्क टाळा. सरकारच्या सूचनांचे पालन करा, सरकारच्या सूचनांचे पालन करा. शिंक आली की आची आची, खोकला आला की खो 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 खो. आम्ही घरी राहणार आणि कोरोनाला हरवणार. गो कोरोना गो. धन्यवाद.